बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर मंदिरातील कर्मचाऱ्यांकडून काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलन हे आता मागे घेण्यात आलंय. मनसेच्या शशिकांत पाटलांवर कारवाईची मागणी मान्य करण्यात आली. पाटील यांनी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली होती. पंढरपूरमध्ये आंदोलन करण्यात येत होतं. हे आंदोलन आता मागे घेण्यात आलेलं आहे. पंढरपूर मंदिरातील कर्मचाऱ्यांकडून कामबंद आंदोलन करण्यात आलं होतं. मनसेच्या शशिकांत पाटलांवर कारवाईची मागणी ही आता मान्य झालेली आहे आणि त्यामुळे आता हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. पाटील यांनी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली होती.
इथं जाहीर माफी मागवणार तर आज आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणार.
काम सुरू केलं आहे करणार.
काम नाही, गुन्हा एक वाजेपर्यंत आम्ही वाट बघणार आणि मग इथं काम स्थगित करून गुन्हा दाखल करणार आणि मग काम सुरू करणार. शशिकांत पाटील आहेत, त्यांनी येऊन इथं जाहीर माफी मागवणार तर आज आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणार.
काम सुरू केलं आहे करणार.
काम नाही, गुन्हा एक वाजेपर्यंत आम्ही वाट बघणार आणि मग इथं काम स्थगित करून गुन्हा दाखल करणार आणि मग काम सुरू करणार. शशिकांत पाटील आहेत, त्यांनी येऊन इथं जाहीर माफी मागवणार.